नमस्कार मित्रांनो, नमस्कार. आणि त्यांच्या मैत्रिणीनं नमस्कार. तुम्ही जास्त बोलत होता आहे की नाही, म्हणत होता, मला विचारत होता की सुखी राहण्याचा मंत्र काय, तुम्ही एवढे हसत खेळत कसे राहता, हसत खेळत कसे जगता? तर त्यासाठी मित्रांनो आईवडिलाचा आशीर्वाद लागतो. आईवडिलांचा आशीर्वाद, आईवडिलांचा आशीर्वाद असेल ना तर कोणत्याच गोष्टीची कमतरता भासणार नाही. पहिल्यांदा आई काय म्हणते, भाऊ काय म्हणतो, बहीण काय म्हणते, यांचं तुम्ही ऐकत जावा.
कुणाचे ते सांगा की.
बायकोचे मित्रांनो, बायकोचे. तुमच्या आईवडिलांचं नका ऐकू, कारण त्यांच्यामुळेच भांडणं होतात. ह्याच्यासाठी मला करून आणलं का, मग हेच करायचं होतं का, मग अमकंच होतं का, फलानच होतं का? हा, तुमच्या आईवडिलाचं ऐकू नका, त्याच्यामुळं सगळे आग लागते डंकाला. त्यामुळं असं काय ऐकू नका. सुखी राहायचं असेल तर बायकोचं आईवडिलाचं ऐकत जावा, समजलं का? बघा, असं ऐकत जावा.
कशाला काय म्हणता हो तुम्ही काय पण?
अगं सुखी राहायचं आहे, त्या मित्रांना पण सांगतोय, खरं ते सांगतोय.
बरं ते सगळं जाऊ दे, तुम्हाला कुठं जायचं होतं ना बाहेर?
हा, जायचं मला, चला. जाऊ दे.
जावा.
जा तुम्ही, येतो लवकरच.
बया, आज तर धुलवड आहे. काय आज मटण आणते तर का नाही काय माहिती. जाऊ दे, फोनच करते त्यांना. हॅलो. कुठं आहे हो?
हा, बोल की. हा, आहे मार्केटला. काय केलं का, कशाला फोन केलता?
अहो, येताना ना मटण घेऊन या.
बघेन बघेन, आणेल आणेल. काय काय तर किरकिर.
अहो, ऐकून तर घ्या.
काय काय काय?
अहो, माझी ना बहीण येणार आहे.
असं आहे काय?
हा.
बर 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 बर.
1 किलो बरा ना.
अग 1 किलो काय, 2 किलो घेऊन येतो आयला.
हा, आणा, 2 किलो तर 2 किलो.
बर बर. हा, आलोच, ठेव फोन, लगेच आलो.
बर बर, ठेवा.
जेडे.
हा, आलाव काय?
हा, आली काय? ये की बाहेर.
हा, आली. आलाव का? आणलं का मटण?
आणले की, 2 किलो आणले. पण ती ती नव, तुझी बहीण कुठं आहे?
होय.
आत कुठं बसली काय?
मटण द्याय.
आत आहे काय? आत आहे काय कुठं आहे?
कोण नाही आलं.
<laughs> No, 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 no.
कुठं कशाला बोलले ग बहीण आले म्हणून?
मग काय?
हा,
मग काय करू? तुम्ही मटण आणलं नसतं, तुम्ही मित्राकडे जाऊन तिथं जेवण करून आला असता, मग काय करू? म्हणून मी खोटं बोलले. मग तसं आणलंच नसतं ना तुम्ही मटण.
लाबाड कुठले, लाबाड कुठले.
हा हा.
हॅलो इकडे. हे.
हं.